यड्राव येथे प्रेमसंबंधातून कोयत्याने हल्ला, युवक गंभीर जखमी, दोघांना अटक. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथे जुन्या वादातून कोयत्याने हल्ला करून एकाला गंभीर जखमी केल्याची घटना घडली. सागर रामचंद्र भिसे, वय 25, राहणार कोरोची असे जखमीचे नाव असून त्याला तातडीने सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी अक्षय मोहन रेनके, वय 28 व मंथन मोहन रेनके, वय 26, राहणार कृष्णानगर, शहापूर या दोघांविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. तपास अधिकारी सहाय्यक फौजदार सुवर्णा गायकवाड यांनी ही माहिती दिली. फिर्यादी व संशयित हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. अक्षयच्या पत्नीचे सागर याच्याशी प्रेमसंबंध असून ते दोघे फेब्रुवारी 2025मध्ये घरातून पळून गेले होते. मे महिन्यात घरी परतल्यानंतर या प्रकरणाचा राग मनात धरून अक्षयने सागरला यापूर्वीही धमकी दिली होती. सोमवारी रात्री सुमारास रेणके बंधूंनी सागरला शिवीगाळ करत वाद घातला. यावेळी अक्षयने कोयत्याने डोक्यात वार करून सागरला गंभीर जखमी केले, असे फिर्यादीत नमूद आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.